गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. काल मी तुम्हाला कशाबद्दल सांगितलं होतं?
अग्निहोत्र.
अग्निहोत्राबद्दल. तर अग्निहोत्राबद्दल काल मी जे जे सांगितलं होतं ते कोणी कोणी युट्यूबला इंटरनेटला सर्च केलं,
पाहिलं.
भक्तीने पाहिलं? तुम्ही काही बघितलं का?
नाही सर, पण विचार केला तर की त्याच्यात कसं करायचं, काय
बरोबर. आता काल जेवढ्यांना मी सांगितलं हे ज्ञान आहे आणि हे ज्ञान, ज्ञानाचा अग्नी आपण आपल्या स्वतःमध्ये जोपर्यंत प्रज्वलित करत नाही तोपर्यंत आपले पाप जळू शकत नाहीत. आता भक्तीने सर्च करायचा प्रयत्न केला, तुम्ही त्याच्यावर विचार केला, यांनी काहीतरी केलं असेल किंवा केलं नसेल. ज्ञान आपण खूप गोष्टींमधून ग्रहण करू शकतो. म्हणजे कानांनी ऐकून ज्ञान ग्रहण करता येतं, डोळ्यांनी पाहून ज्ञान ग्रहण करता येतं, त्वचेने स्पर्श अनुभवून ज्ञान ग्रहण करता येतं. ह्या ज्ञानाचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे. इम्प्लिमेंटेशन म्हणजे त्याच्यावर कृती घडली पाहिजे. चित्ती वचनी कृतीत यावी सहज सुधा माधुरी. आणि जोपर्यंत चित्तात आणि वचनात असून कृतीत येत नाही तोपर्यंत ती ज्ञानाग्नी अज्ञानाचं भस्म करू शकत नाही. मग इथं कोणत्या दोन गोष्टी अडचण येते? ज्ञान मिळालं, कानावर ज्ञान पडलं, पटलं, पण मग इम्प्लिमेंटेशन नाही झालं. याच्यामध्ये दोन गोष्टींची अडचणी येतात. एक म्हणजे आपला स्वतःचा आळस. ह्या मित्रासारख्या दिसणाऱ्या शत्रूवर आपण विजय मिळवला पाहिजे. आळस, काही कारण नाही, म्हणजे सांगितलं, मला पटलं, मला आवडलं, मग केलं का नाही? काय नाही, नाही केलं, नाही केलं. What is the reason? का नाही सर्च केलं? का नाही तुझ्या हृदयात ते जागृत झालं की आपण हे केलं पाहिजे, आपण हे केलं पाहिजे, आपण याच्याविषयी जाणून घेतली पाहिजे, त्याच्याविषयी जिज्ञासा का नाही वाटली? कारण सगळ्यात मोठं ऑब्स्टॅकलच आहे आळस, सगळ्यात मोठी अडचणच आहे आळस. आणि दुसरी एक त्याच्यापेक्षा घातक अडचण आहे आणि ती म्हणजे अहंकार. हे काय आहे तर मला माहिती आहे, हे काय वेगळं सांगितलं, म्हणजे सांगितलं ते त्या पुस्तकात पण लिहिलेलं आहे. अहंकार, अहंकार ते स्वीकारूच देत नाही. किंवा हे मला याच्यापेक्षा भारी मला माहिती. अहंकार ती गोष्ट आपल्याला स्वीकारू देत नाही आणि जोपर्यंत ती स्वीकारली जात नाही तोपर्यंत त्याचा रिझल्ट दिसत नाही. इथंच नेमका प्रॉब्लेम आहे. आणि आपण सगळ्यांनी हा जो दिवा आहे, हा जो ज्ञानाचा दिवा आहे, दिया हिंदीमध्ये काय म्हणतात? दिया. दिया अपने अंतर में जलाना है. दिया पेटवणं, रोज दिवा पेटवणं हे शुभ आहे की अशुभ आहे? शुभ आहे. आणि एखाद्याच्या घरातला दिवा विझला तर, एखाद्याच्या घरातला दिवा विझला का अशुभ? आपण ते प्रोटेक्ट करायचा प्रयत्न करतो. दिया बुझ गया. आणि सामान्यतः आपण सर्वांनी त्या दियाला वाचवण्याचा आपण प्रयत्न करतो. दिया म्हणजे काय? प्रेम दिया, प्रेम दिया, ज्ञान दिया. हा देण्याची जी वृत्ती आहे तुमच्यातली, ही जी मदतीची भावना आहे, ही विझू न देणं हेच खरं ज्ञान आहे आणि हेच खरं शुभ आहे. ये देण्याची वृत्ती, तुमची देण्याची वृत्ती विजली की अशुभ. विषय समजून घ्या, देण्याची वृत्ती विजली की अशुभ. आणि ह्या अशुभापासून आपल्याला शुचितेकडे, शुभतेकडे नेतं हे ज्ञान. काल आपण इथं आलो, साधना केली, आज पुन्हा आपण इथं आलो, पुन्हा आपण साधना करतोय. चित्ती वचनी कृतीत यावी. आपण इथं कितीही वेळा आलो आणि मी तुम्हाला कितीही वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या दररोज, जोपर्यंत त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाही, जोपर्यंत त्याचं अनुकरण होत नाही, तोपर्यंत तुम्हाला परिणाम दिसणार नाही. आपण इथे येतोय कशा करता? परिणामासाठी. आपल्याला भौतिक जीवनात काय पाहिजे? समृद्धी पाहिजे. आपल्याला मानसिक जीवनात काय पाहिजे? शांतता पाहिजे. आपल्याला आध्यात्मिक जीवनात आनंद पाहिजे. आणि त्याच्या प्राप्तीसाठी आपण दररोज इथे येतो. दररोज इथे 1-1.5 तास इथं ऐकून घ्यायचं आणि परत या कानाने ऐकायचं आणि त्या कानाने सोडून द्यायचं, याला काही अर्थ नाहीये. बघा, तुम्ही जरा डोळे उघडून बघितलं तर मी काय सांगतो तुमच्या नीट लक्षात येईल. ही परिक्रमा आहे. देवाचं आपण दर्शन झालं, देवाचं आपण दर्शन झालं की काय करतो? परिक्रमा करतो. काय करतो? परिक्रमा करतो. तुम्हाला लक्षात येईल की काल पण तुम्ही आलाय, आज पण तुम्ही आलाय. ही काय झाली? परिक्रमा झाली. दिवसानंतर रात्र येते, रात्रीनंतर परत दिवस येतो. काय झाली? परिक्रमा. चक्रही आहे. जन्मानंतर मृत्यू, मृत्यूनंतर पुन्हा जन्म, जन्मानंतर पुन्हा मृत्यू. काय? चक्र आहे. हे चक्र आहे. उन्हाळ्यानंतर पावसाळा, पावसाळ्यानंतर हिवाळा, हिवाळ्यानंतर पुन्हा उन्हाळा. हे काय चक्र आहे. ऋतुमानाचं चक्र आहे. पृथ्वी गोल आहे. गोल आहे की नाही?
गोल आहे की नाही? काय चक्र, चक्र, ऋतुचक्र, दिवस चक्र, पृथ्वी गोल आहे, गुरु मंगल शुक्र, तारे, ग्रह सगळे गोल आहेत, गोल आहेत. आता आपण सगळ्या नद्यांना काय मानतो? सगळ्या नद्यांना काय मानतो? भगवती स्वरूप मानतो. देवी आहे आपल्या जवळची भामा, भामा देवी आहे, शक्ती आहे. इंद्रायणी शक्ती आहे, गोदावरी शक्ती आहे, कृष्णा शक्ती आहे. नद्या काय? शक्ती स्वरूप आहेत, देवी स्वरूप आहेत. पण एकमेव नदी अशी आहे की जिची परिक्रमा केली जाते आणि ती नदी म्हणजे नर्मदा. नर्मदेची परिक्रमा करतात. गंगेची कोणी परिक्रमा करताना ऐकलंय का तुम्ही? नाही. नर्मदेचीच परिक्रमा केली जाते. का? कारण नर्मदा देवी ही चक्रांची अधिष्ठात्री आहे. चक्रांची अधिष्ठात्री म्हणजे तुमच्या आत पण चक्र आहेत. मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्धी चक्र, आज्ञा चक्र. आणि या चक्रांची, या गुणसूत्रांची अधिष्ठात्री देवी म्हणजे नर्मदा मैया. नर्मदा मैया का हर कंकर है शंकर, ही ताकद आहे नर्मदा देवीमध्ये. आणि ही या सर्व आतल्या चक्रांची, या परिक्रमेची अधिष्ठात्री देवी म्हणजे नर्मदा मैया. आणि म्हणून सगळ्या नद्या भगवती स्वरूप जरी असल्या तरी नर्मदा मैयाचीच परिक्रमा केली जाते. का? आपल्या आतले चक्र बॅलन्स व्हावेत म्हणून. हे चक्र बॅलन्स करण्याची शक्ती म्हणजे नर्मदा मैया. आणि म्हणून नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आपण आपल्या चक्रांना बॅलन्स करण्यासाठी, आपण आपल्या चक्रांना बॅलन्स करण्यासाठी आयुष्यात निदान एकदा तरी या नर्मदा मातेचं परिभ्रमण चक्र म्हणजे या चक्रात आपण आपल्या स्वतःच्या चक्रांना बॅलन्स करून घेतलं पाहिजे. नर्मदा मैयाची परिक्रमा झालीच पाहिजे. 3500 किलोमीटरची ही परिक्रमा आहे, अमरकंटक पासून तर खाली भालोद तीर्थापर्यंत, भालोद तीर्थापर्यंत या सगळ्या सगळ्या मार्गावरचा परिक्रमा. दक्षिण तटाला सगळे पित्र आणि उत्तर तटाला सगळे देव वसलेले आहेत. तुम्ही या परिक्रमेचा आयुष्यात एकदा तरी अनुभव घेतला पाहिजे, आपल्या स्वतःमधले चक्र बॅलन्स करण्यासाठी, बॅलन्स करण्यासाठी. आणि ह्या चक्रांचं बॅलन्सिंग ज्याला जमलं त्याचं ऑटोमॅटिकच सत्व रज तम गुणांचं बॅलन्स झालं. आणि मनुष्य आज काय आहे त्याच्यावरून ओळखला जात नाही, मनुष्य त्याच्या गुणांवरून ओळखला जातो, त्याच्या वर्तणुकीवरून ओळखला जातो. तो कसा वागतोय, तो कसा बोलतोय. जो खानदानी श्रीमंत असतो त्याच्या वागण्यात दातृत्व असतं, देणेपणाची भावना असते, तो कृपण नसतो, तो कंजूस नसतो. पण ज्याला आत्ता आत्ता जो श्रीमंत झालेला आहे, आत्ता आत्ता श्रीमंत झालेला आहे काल परवा, तो त्याचा गुण सोडत नाही. आणि मनुष्याला, समोरच्या व्यक्तीला ओळखण्याची कला आपल्याला अवगत असली पाहिजे. मनुष्य त्याच्या आत्ताच्या व्यक्तित्वावरूनच ओळखता येतो. असाच एक राजा होता आणि त्या राजाकडे एक माणूस नोकरी मागायला गेला. तो गेला, राजाने जसं इंटरव्ह्यू घेतात तसं, काय रे बाबा राजासाहेब एखादी नोकरी द्या मला. काय करशील तू? तो म्हटला मी पारखी आहे. पारखी म्हणजे काय? मी पारखू शकतो. काय पारखू शकतो? मनुष्याला पारखू शकतो, घोड्यांना पारखू शकतो, रत्नांना पारखू शकतो. तुम्ही जे सांगाल ते मी पारखू शकतो. ते खरं आहे की खोटं आहे, त्याच्यातले गुण, त्याच्यातले दोष मी ओळखू शकतो. अरे भारी आहे म्हणे, मस्त आहे, आवडलं मला, तुला मी नोकरी ठेवतो, पण तुला मी काय देईल? दररोज एक गुळाचा खडा आणि थोडेसे फुटाणे. त्या काळात म्हणजे थोडक्यात आपण म्हणतो ना, खाता पिता पैसे देणार नाही. राजा कंजूसच होता. तो म्हटला ठीक आहे, काय हरकत. थोडेसे फुटाणे आणि थोडेसे गुळ. थोडेसे दिवस गेलेत, एक व्यापारी आला घोडा विकायला त्या राजाकडे आणि सांगितलं की बाबा राजेसाहेब, उंची घोडा आहे, इकडून आणलाय, तसा आणलाय आणि असा चालतो तसा चालतो वगैरे वगैरे वगैरे. आता राजाला वाटलं हा पारखी आहे, चला या पारखीला घेऊन जाऊ आपण, पारखीला घेऊन जाऊ. त्याने बघितलं, त्याने त्या घोड्याला जरा टच वगैरे केलं, त्या घोड्याची स्टाईल वगैरे बघितली, त्या घोड्याच्या 5-10 मिनिटं सहवासात राहिला आणि सांगितलं घोडा नाही म्हणे गाय, हा घोडा नाही हा गाय. राजा म्हटलंय काय ये क्या बात हुई, आता मला घोडा दिसतोय आणि तू याला गाय म्हणतोयस, काय उपयोग नाही म्हणे याला घेऊन. बर, त्या राजाने त्या घोडे विकणाऱ्याला विचारलं की काय रे बाबा, काय हा तर आमचा पारखी तर म्हणतोय हा घोडा नाही गाय. हो म्हणे राजेसाहेब खरंय, या घोड्याची घोडी मरून गेली म्हणे जन्म त्याच्या डिलिव्हरीच्या वेळेस, याला गाईचंच दूध पाजलेलं आहे म्हणे, गाईचंच दूध पाजलं. त्याला आश्चर्य वाटलं राजाला की यार या पारखीने बरोबर ओळखून घेतलं. कसं काय ओळखलं, कसं काय ओळखलं? त्या पारखीला विचारलं. पारखी म्हणे काय नाही, तो घोडा ज्यावेळेस चरत होता, खात होता, त्यावेळेस मी बघितलं होतं की तो खाली मान घालून खात होता म्हणे. खाली मान घालून कोण खातं? गाई खातात. घोडे मान ताठ करून खातात. त्याच्यात घोड्याचा जो स्वाभिमान आणि जो ताठरपणा होता तो मला दिसला नाही, म्हणून मी म्हटलं की गाय.
अरे वा, राजाने त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप मारले, उद्यापासून तुला 2 किलो गूळ आणि 2 किलो फुटाणे. त्याला बक्षीस 2 किलो गूळ आणि 2 किलो फुटाणे. कुणाला? पारखीला. बरं ठीक आहे. पण राजाच्या मनात विचार चालू होता, अरे माणूस जरा व्यक्ती जरा काय म्हणतात त्याला, जरा व्यासंगी दिसतीये. बरं, त्याच्या डोक्यात विचार चालू होता. त्याला सहज वाटलं आपल्या राणीविषयी जरा विचारावं बुवा, राणी कशी आहे सांगून बघ बुवा. मग त्याने बोलवलं, विचारलं की पारखीला बोलवलं आणि विचारलं की माझी राणी कशी? राणी काय तुमची खानदानी नाही म्हणे. हा, खानदानी नाही. राजाला शॉक बसला, कसं काय झालं? गेला तिच्या माहेरी, राणीच्या माहेरी गेला आणि तिला विचारलं, का हो मी तर युवराज्ञीशी लग्न केलंय ना, असं केलंय तसं केलंय, मला तर असं कळलं की खानदानी नाही. हो, ती आहे खानदानीच म्हणे, पण तिची पण आई गेली होती आणि तिने दूध दाईचं पिले, दाईचं पिलेलं आहे तिने दूध. जर लहानपणी तिने दूध जर दाईचं पिलेलं आहे तर तिला तुम्ही 100% खानदानी नाही म्हणू शकत. रक्त तेच आहे पण दूध वेगळं आहे. राजाला परत पडलं, अरे याने कसं काय ओळखलं, इतक्या डेप्थ मध्ये हा कसं काय गेला? पारखीला विचारलं त्याने की ते बरोबर निघालं तुझे म्हणतोय ते, माझी राणी काही 100% खानदानी नाहीये, रक्त तेच आहे पण दूध वेगळं आहे. मग तू ओळखलं कसं काय? जो खरा खानदानी असतो तो असा कोणावर चिडचिड करत नाही म्हणे. तुमची राणी त्या दासीवर चिडते, याला रागवते, त्याला हे करते, तिच्या वागण्यात जो खानदानी लहजा पाहिजे, जो चारम पाहिजे तो दिसला नाही, म्हणून मी सांगितलं की ते खानदानी नाही. आता राजाला वाटलं आपण आपल्या स्वतःविषयी विचारून घ्यावं. बरं तुला माझ्याविषयी काय वाटतं म्हणे. तो म्हणे माफ करा, <laughs> तुमच्याविषयी मला बोलता येणार नाही. तो राजा म्हणे नाही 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 बोल बोल बोल. खूप खूप आग्रह केला. तो म्हटला की जर तुम्ही मला जान बख्श दोगे, माझा जीवाची जर तुम्ही गॅरंटी देणार, जीव घेणार नसाल तरच सांगतो, नाही तर मी काही सांगत नाही. राजाला अजून क्युरिओसिटी, अरे काहीतरी डेंजरस सांगतोय, डेंजरस सांगतोय. राजाला विचारल्यानंतर, राजाने विचारल्यानंतर जरा नाही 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 तुला सांगायलाच लागेल. तुम्ही राजा नाही म्हणे, तुम्ही भुई वाटतात म्हणे, भुई. <laughs> भुई वाटतात का? कारण मी एवढा पारखी असून तुम्ही मला काय देताय? फुटाणे आणि गुळ. बरोबर की नाही? राजाला राग पण आला, पण एकदा खात्री करू म्हणे. राजा गेला त्याच्या आईकडे आणि मला असं असं कळलंय म्हणे की मी भुई आहे, मी काही राजा नाही. आता त्या राज माताला वाटलं की अरे याला कसं काय कळलं, नाही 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 तुला मला खरं सांगावं लागेल. एकदम त्रासून राजाने सांगितलं मला सत्य काय ते जाणून घ्यायचंय. आजपर्यंत तिने जे दडवून ठेवलं होतं, हो म्हणे माझा खरा मुलगा मरून गेला, म्हणे माझा खरा मुलगा मरून गेला, राज्य निर्वंश होऊ नये म्हणून मी एका भोईच्या घरातूनच तुला उचलून आणलेलं आहे म्हणे. विषय समजला का तुम्हाला? तर तुमच्या वर्तणुकीतून, तुमच्या व्यक्तित्वातून, तुमच्या वागण्यातून, तुमच्या बोलण्यातून तुमचं व्यक्तित्व कळतं. कोणाला? ज्ञानाला. पण याच्याकरता तो ज्ञानाचा तिसरा डोळा तुमचा उघडा पाहिजे. कोण वागतोय कसा, चालतोय कसा, बोलतोय कसा, तो परिक्रमेमध्ये आहे की नाहीये हे तुम्हाला त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या चालण्यावरून, त्याच्या वागण्यावरून, त्याच्या व्यक्तित्वावरून ओळखून घेता येऊ शकतं. त्याच्याकरता पाहिजे पारखी नजर और निर्मा सुपर. विषय समजला की नाही? तर ह्या गोष्टी आपण हे ज्ञान मिळालं, हे ज्ञान मिळालं. ही गोष्टी तर फक्त रूपकात्मक होती, ही गोष्ट तर फक्त रूपकात्मक होती, पण हे ज्ञान आपण चित्ती वचनी कृतीत यावं. मी तुम्हाला रोज काहीतरी सांगायचं आणि तुम्ही मस्त गोष्ट या कानाने ऐकायची त्या कानाने सोडून द्यायची, याला अर्थ नाहीये. याच्यातून परिणाम साधला जाणार नाही. इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे. दररोज आपण 24 तासातला जर अर्धा पाऊण तास इथं देत आहोत तर कशासाठी? सकारात्मक गोष्टी कानावर पडतात आणि या सकारात्मक गोष्टींचा स्वीकार करून त्यांना आपल्या आयुष्यात उतरवण्यासाठी. तर हे नुसतंच ऐकून सोडून देऊ नका. जे मी सांगतो ते पटलं पाहिजे. पटल्यानंतर हृदयात रुजलं पाहिजे, रुजल्यानंतर त्याच्यावर कृती घडली पाहिजे. जर कृती घडणार नसेल तर मी इथं 1000 वर्ष जरी तुमच्या समोर प्रवचन देत बसलो आणि तुम्ही 2000 वर्ष जरी माझं ऐकत बसलात तरीही काहीही घडणार नाही. परिक्रमा झाली पाहिजे, परिक्रमा झाली पाहिजे. आणि या चक्रांची परिक्रमा दररोज तुम्हाला इथे यावंसं वाटतं, यावंसं वाटतं, काही गरज नाही इथे यायची, मी कोणाला बोलवतही नाही, पण तरीही तुम्हाला इथे यावंसं वाटतं, कारण तुम्हाला काहीतरी इथं मिळतं. म्हणजे मिळतं ते अंतःकरणात रुजलं पाहिजे, वाढलं पाहिजे. हे ज्ञान, या ज्ञानाचा अग्नी तुमच्या हृदयात पेटवून या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार व्हावा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. हे जे मी जे सांगतोय ना, हे तुम्हाला युट्यूबवर पण भेटेल, सगळीकडे भेटेल ऐकायला, काही वेगळं नाहीये, काही इथे यायची आवश्यकता पण नाहीये तुम्हाला. पण तुम्हाला मी सांगतो, this is live, हे जिवंत आहे, कारण याच्यात माझ्या गुरु परंपरेची शक्ती अंतर्भूत आहे. ती शक्ती तुम्हाला इथपर्यंत खेचून आणते, ती शक्ती तुम्हाला इथपर्यंत यायला भाग पाडते. हे माझ्या गुरुचं गुरुत्वाकर्षण आहे की जे तुम्हाला इथपर्यंत घेऊन येतं. हे गुरुत्वाकर्षण तुमच्यावर कार्य करत आहे. हे गुरुत्वाकर्षण आणि तुमचा पुरुषार्थ बघा, तुमचं आयुष्य आमूलाग्र बदलल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात आनंद, सच्चित आनंद, परम आनंद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं. तुम्हाला हे सगळं प्राप्त व्हावं या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव.